वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी किंवा चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता अशी मस्त चटणी करणार आहोत. करायला खूप सोपी आहे. एका मिनिटाच्या आत ही चटणी बनवून तयार होते. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. 2 कांदे घेतले आहेत मोठ्या आकाराचे. हे कांदे आपल्याला कापून घ्यायचे आहेत. कशाही आकारामध्ये कापले तरीही चालतील. आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीरसुद्धा आपल्याला कापून घ्यायची आहे. एक टिप सांगते मी तुम्हाला, ही चटणी बनवतावेळेस फक्त वाटूनच ही चटणी बनवायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये ही चटणी नका बनवू, नाही तर तितकी छान होणार नाही. तर खलबत्त्यामध्ये कांदा आणि 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि थोडंसं जिरं टाकलं आहे. त्याच्यासोबतच थोडीशी कोथिंबीर पण टाकायची आहे. आता हे सगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे, पाणी न टाकता एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आता याच्यामध्येच आपल्याला मोठा 1 चमचा लाल तिखट टाकायचा आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. एकदम साधी सिंपल ही चटणी आहे, मसाले वगैरे आपण याच्यामध्ये वापरणार नाहीत. तर इथं 2 ते 3 चमच तेल छान कडकडीत गरम केलं आहे. त्याच्यामध्येच ही जे आपण वाटून घेतलं होतं ना ते सगळं वाटण आपल्याला टाकायचं आहे. याच्यामध्येच थोडीशी हळद टाकायची आहे आणि व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. नंतर झाकून ठेवून 1 मिनटं शिजू द्यायची आहे. चटणी तयार.